Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
कार्यालय आहेत, आमचे CP office आहे, SDP ACP office आहे, त्या प्रत्येक ठिकाणी ते आम्ही चिन्ह प्रदर्शित केलेलं आहे. दुसरा आमच्याकडे कार्यक्रम दिला होता की स्वातंत्र्याची अमृत महोत्सव दौड कार्यक्रम. तर साधारण 1 जुलैपासून सराव सुरू करावा आणि 20% कर्मचाऱ्यांनी आणि त्यावर येणाऱ्या संख्येत 20% अधिकारी असतील यांनी स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव म्हणजे 75 वर्ष असल्यामुळं एक 20 दिवसामध्ये 75 किलोमीटर रन पूर्ण करावा असं आम्हाला एक टार्गेट दिलं होतं. 1 जुलैपासून आम्ही त्याचा सराव केलेला आहे. तुम्ही बरेचसे फोटो वगैरे पडलेले आहेत, ते बघितले असतील. त्याच्यातूनच शेवटच्या दिवशी म्हणजे 14 तारखेला आम्ही 10 किलोमीटरचा एक रन ठेवणार आहे. तर आमच्याकडं अधिकारी आणि कर्मचारी म्हणून 400 लोक या 75 किलोमीटरच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होत आहेत. रोज त्यांचं रनिंग चालू आहे. मध्ये दरम्यान आमच्याकडे बंदोबस्त पिरियड होता, असं असूनही त्यांनी ते कंटिन्यू केलेलं आहे आणि 14-15 तारखेपर्यंत आमचा तो 75 किलोमीटर किंवा त्याच्यापेक्षा जास्तच होईल याची आम्हाला खात्री आहे. एक विषय दिला होता सामाजिक सलोखा. सामाजिक सलोखा या काळामध्ये आपल्याकडं वेगळे वेगळे सण आले, त्याच्यामध्ये अण्णाभाऊ साठे जयंती आली, त्याच्यानंतर मोहरम चालू आहे, गणपती येतोय, तर त्या अनुषंगानं सामाजिक सलोख्याबद्दलच्या ज्या मीटिंग आहेत त्या आमच्या तशाही चालू असतात, पण आम्ही या अमृत महोत्सवी कार्यक्रमामध्ये मुद्दाम त्या घेतलेल्या आहेत. अशा प्रकारच्या मीटिंग्स पोलीस स्टेशन स्तरावर म्हणा किंवा इव्हन ACP DCP स्तरावर आणि आयुक्तालय स्तरावर देखील घेण्यात आलेला आहे. पुढचा एक विषय होता पर्यावरण आणि माझी वसुंधरा. त्याच्या अंतर्गत आम्ही जिथे आमच्याकडे जागा उपलब्ध आहे तिथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे. या व्यतिरिक्त कडुलिंबाच्या बिया आम्ही आता पावसाळा आहे, पावसाच्या याच्यामध्ये त्याचं विविध ठिकाणी रोपण केलेलं आहे. दुसरा एक आहे की माहिती तंत्रज्ञान असेल किंवा हे जे आता फसवणुकीचे गुन्हे होत असतील, सायबर क्राईम होत आहे, महिला विषयाचे गुन्हे होत आहेत, त्याच्याबद्दल जनजागृती करणं याबाबतचे पण आमचे कार्यक्रम चालू आहेत. त्या त्या शाखेचे किंवा पोलीस स्टेशनचे किंवा लोक वेगळ्या वेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांनी असे कार्यक्रम घेतलेले आहेत आणि अशा ठिकाणी शाळांमध्ये जाऊन कार्यक्रम घ्यायचा. आम्ही पुन्हा त्याचं एक 75चं टार्गेट ठरवलं होतं आणि ते आम्ही 75चं टार्गेट पूर्ण करीत आहोत. सुशासन, कौशल्य विकास वगैरे वगैरे हे कार्यक्रम नेहमीप्रमाणे चालू आहेत, पण युवा शक्ती हा एक विषय दिला होता म्हणून आमचं BDDSचं काम कसं करतात, बॉम्ब शोधक पथक कसं काम करतं किंवा तो नष्ट कसा केला जातो, डॉग स्क्वॉड काय आहे, आमची डायल 112 यंत्रणा काय आहे, किंवा पोलीस स्टेशनचं काम कसं चालतं, पोलीस विभागाचे कोणते कोणते भाग आहेत, यासाठी आम्ही बऱ्याचशा शाळांच्या विद्यार्थ्यांच्या भेटी हेडक्वार्टरला घडून आणल्या. आणि त्याच्या व्यतिरिक्त शालेय विद्यार्थ्यांसाठी एक गायनाचा कार्यक्रम पण घेतला आहे त्याच्यामध्ये. याच्या व्यतिरिक्त आणखी महत्वाचं म्हणजे आमच्या DCP HQ यांनी एक शॉर्ट फिल्म तयार केली. तिचं परवाच आमचं शूटिंग झालेलं आहे. त्याच्यामध्ये अतिशय सुंदर त्यांनी ती तयार केली. त्याची पहिल्यांदा आम्ही बाकायदा परमिशन घेतलेली आहे की अशी आम्ही शॉर्ट फिल्म तयार करत आहोत. त्यांनी त्याचे कंटेंट दाखवले आणि त्याप्रमाणे आम्ही ती एक फिल्म उपलब्ध तयार केली आहे. ती आता लवकरच इतर जिंगल बरोबर ती वाजताना दिसेल. इतर
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.